नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी संक्रांत स्पेशल तिळगुळ लाडू बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. तिळाचे लाडू बनवायला लागणारे साहित्य, हे मी एक वाटी सफेद तीळ घेतले आहेत. तुम्हाला कुठले घ्यायचे ते घेऊ शकता. एक वाटी गूळ कापून घेतलेला आहे बारीक, आणि हे अर्धी वाटी भाजून शेंगदाणे साफ करून आणि कुटून घेतलेले आहेत असं जाडसर. आणि वेलची पूड घेतली आहे थोडीशी, आणि हे एक चमचा साजूक तूप घेतले. चला मग रेसिपीला सुरुवात करू. चला सगळ्यात मी पहिले गॅस पेटवते. मी असं टोप घेतलं आहे. तुम्हाला कुठलंही भांडं घ्यायचं असेल ते घेऊ शकता, पण जाड भांडं घेऊ शकता तुम्ही. पातळ भांडं घेतलं तर आपले तीळ करपून जाऊ शकतात. हे मी भांडं ठेवलं आहे, त्याच्यात हे तीळ टाकते मी भाजायला. आता हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ पॉलिशवाले भेटतात, एकदम पॉलिश बिना पॉलिशचे भेटतात. असे तीळ निवडून वगैरे घ्यायचे, त्याच्यात काही असलं तर बघायचे. हे निवडून घेतलेले आहेत मी. आणि गॅस जरा बारीक ठेवते मी, बारीक गॅसवरच आपल्याला भाजायचे आहेत. गॅस फास्ट केली तर आपले तीळ करपून जाऊ शकतात. आणि असंच आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस भाजल्याने आपले लाडू एकदम व्यवस्थित आणि खायला पण चव लागते. पण तीळ कच्चे ठेवायचे नाही आणि बारीक गॅसवरच भाजायचे आहेत त्यांना. आपले खरपूस तीळ होतोपर्यंत आपल्याला असे ढवळत राहायचे आहे. जोपर्यंत आपले तीळ चांगले असे मस्तपैकी भाजत नाही तोपर्यंत आपण असं ढवळतच राहायचं आहे. तिलांचा आपल्या कलर चेंज झालेला आहे. तर आपले तीळ एकदम मस्तपैकी खरपूस भाजलेले आहेत. हे बघा, तर मी तीळ एका ताटात काढून घेते. हे थंड व्हायला ठेवू आपण. त्याच कढईत आपल्याला हा एक चमचा साजूक तूप घालायचा आहे आणि गूळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. गूळ मी एवढा घेतला आहे, जेवढा तुम्हाला लागेल तेवढा घेऊ शकता तुम्ही, कमी जास्त असं करू शकता.
आणि असं कापून घेतलेला आहे मी. हा हा चिक्कीचा गूळ आहे, चिक्कीचाच गूळ वापरायचा आहे लाडूला, तेव्हा आपले लाडू मस्तपैकी वळतील. दुसरा कुठला गूळ घेतला तर तुमचे लाडू वळणार नाही. बाजारात गेल्यावर तुम्ही बोलायचं का चिक्कीचाच गूळ द्या. बारीक गॅसवरच हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. हा छोटा चमचा मी पाणी घालते. जसं एक चमचा आपण साजूक तूप टाकलंय ना, तर एक चमचा पाणी घातलाय. त्याच्याने आपला गूळ लवकर वितळते आणि गूळ आपला काळा नाही पडत, टोपाला चिटकत नाही. हे बघा कसा वितळलाय. पण असंच आपल्याला जरा ढवळून घ्यायचे जोपर्यंत आपल्या गुळाला तार येत नाही तोपर्यंत. हे बघा आपला गुळाचा पाक असा तयार झालेला आहे. अशी तार येते बघा. असा गूळ वरती यायला लागला म्हणजे आपला गूळ झालेला आहे. हे बघा. आणि आता हे शेंगदाणे आपण हे शेंगदाणे आपण या तिळात मिक्स करून घेऊ. आणि ही एलाची आणि जायफळ पावडर आहे, ती पण त्याच्यातच टाकून घेऊ आपण आणि मिक्स करून घेऊ. हे बघा असं व्यवस्थित झालेलं आहे आपलं हे मिक्स. आता हे गुळाचं पाक आहे ना, त्याच्यात आपल्याला हे तीळ टाकायचे, व्यवस्थित असं टाकून घ्यायचे. सगळा गूळ आपल्या तिळांना लागला पाहिजे असं ढवळून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा व्यवस्थित लागलं ना मग आपल्याला लाडू बनवायला एकदम व्यवस्थित जाते. हे बघा, हे बघा व्यवस्थित आपलं तीळ आणि गूळ मिक्स झालेलं आहे. आणि लगेचच आपल्याला याचे लाडू वळायला घ्यायचे.
गॅस बंद करते. मिश्रण आता झालेलं आहे. हे असं चमच्याने काढायचं, एका ताटात ठेवायचं थंड व्हायला. असं सगळे एकसारखे एकसारखे असं काढून घ्यायचं आहे एका चमच्याने. हे असे काढल्याने आपल्या हाताला जास्त चटका नाही लागत. हे मी असं काढून घेते चमच्याने, मग आपले लाडू पटापट वळतील. हे बघा, ह्या छोट्या चमच्याने मी सगळं आपलं मिश्रण एकसारखं काढून घेतलेलं आहे. आणि हे वाटीत मी पाणी घेतलं आहे. असं हाताला थोडंसं पाणी लावायचं, जेणेकरून आपल्या हाताला चटका नाही बसणार. आणि लाडू वळून घ्यायचे. हे बघा, एकसारखा आपला लाडू तयार होते. जास्त पाणी लावायचं नाही, फक्त थोडंसं नॉर्मल लावायचं. अशाच प्रकारचे मी लाडू सगळे वळून घेते. झाले आपले लाडू तयार तिळगुळचे. मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही पण करून बघा माझ्यासारखे तिळगुळ लाडू. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.